नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर महाराष्ट्र सरकारने आत्तापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 13 हप्ते जमा केलेले आहेत. म्हणजेच की जुलैचा हप्तासुद्धा आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर आता बऱ्याच अशा महिला आहेत की त्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत. तर अशा कोणत्या महिला आहेत की त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही, तर त्याविषयी सरकारने काही नियम अटी लागू केलेला आहे, तर ते आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब आणि ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि इतर महिलांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता की सरकारने या योजनेसाठी काही नियम व पात्रता निकष ठरवलेले आहेत. तर त्यात सर्वप्रथम आहे की अर्जदार महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. तर तुम्ही पाहू शकता की जी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी नसेल तर अशी महिला या योजनेसाठी अपात्र ठरवली जाते. आणि पुढे आहे की अशा महिलांचे वय वर्ष 21 ते 65 वर्ष या दरम्यानच असणे आवश्यक आहे. तर अशीच महिला या योजनेसाठी पात्र ठरवले जाते. जर तुमचे वय वर्ष 21 ते 65 वर्ष या दरम्यान असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि पुढे दुसरा नियम आहे की म्हणजे की अशा महिलांचे वार्षिक उत्पन्न हे त्यांच्या ठराविक मर्यादापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. म्हणजेच की त्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि जर तुमचे वार्षिक उत्पन्न जर जास्त असेल, म्हणजेच की 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तर तुम्ही या योजनेतून अपात्र ठरवले जातात. आणि पुढील चौथा आणि शेवटचा नियम म्हणजे की कुटुंबातील कोणतीही व्यक्ती म्हणजेच की सरकारी नोकरीला सुद्धा नसली पाहिजे. म्हणजेच की ज्या महिला अशा आहेत की त्या बऱ्याच ह्या सरकारी नोकरीला आहेत, तर अशा महिलासुद्धा ह्या योजनेतून अपात्र ठरवल्या जातात. आणि अशा महिला आहेत की त्या इतर विविध सरकारी योजनेचा लाभ घेत आहे, तर अशा महिलांनासुद्धा ह्या योजनेतून अपात्र ठरवले जाते. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरी किंवा इतर सरकारी योजनेचा लाभसुद्धा घेतलेला नाही पाहिजे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.